नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. मी मोहिनी परत स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथं चपात्या वगैरे सुरू होत्या, माझ्या भाजी झाली होती, मिस्टरांचा टिफिन वगैरे भरायचा राहिला होता. सकाळचे साडेसहा वाजले होते आणि मिस्टरांनी गाद्या वगैरे वरी उन्हात सुकवत टाकल्या होत्या, कारण आपल्या दसऱ्यामध्ये पाऊसच सुरू होता, गाद्यांना ऊन द्यायचं राहिलं होतं. तर इथं चपात्या वगैरे बनवून घेतल्या. आता राहिला होता मिस्टरांचा टिफिन भरायचा. डब्याला मी वांग्याची भाजी केली होती सुकी, तर खूप छान होते. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि नंतर टिफिन वगैरे भरून घेतला आणि चहासोबत इथं चपाती खाल्ली, कारण सर्व कामे वगैरे करायची होती. माझी इथं आंघोळ वगैरे झाली होती, कपडे वॉश केले आणि गाद्याच्या खोळ्या पण वॉश केल्या, कारण ऊन आलं होतं. गाद्या खाली आणल्यावर म्हणलं सेट करून घ्यावी. तिथली पण क्लिनिंग केली, सर्व पुसून वगैरे घेतलं होतं. थोड्या वेळ उघड उघडच राहू दिले, कारण सेलन वगैरे येत नाही. इथं बघू शकता फ्रीजमधला सर्व पसारा काढून ठेवला होता आणि पंधरा दिवस घर बंद असल्यामुळं अशा प्रकारे बघू शकता तुम्ही फ्रीजला रबरला बुरशी येते बघा, तर ती बुरशी मी विम लिक्विडने काढते. आणि खूप जास्त जर खराब झालं तर निरम्यानं तर खूप पटकन निघते. थोडा निरमा टाकायचा कोरडा आणि कॉटनच्या साह्याने बघू शकता अशा प्रकारे काढायचं. एकदम नवीन रबर बस बसवल्यासारखं होतं. तर तेच सुरू होतं माझं. खूप छान असं माझं रबर निघलं होतं, मी तुम्हाला नंतर शेअर करेलच. तर इथे फ्रीजची क्लिनिंग वगैरे केली. तर रबर वगैरे मस्त साफ झालं होतं, आतमधून क्लिनिंग करायची राहिली होती. तर घासणीवर थोडंसं विम लिक्विड घेतलं होतं, स्पंजची घासणी घ्यायची कारण क्रॅश वगैरे येत नाहीत. तर बघू शकता दरवाजा पण अशा प्रकारे घासला आणि इथल्या पण सर्व अटॅचमेंट काढून मी सकाळीच वॉश कर केल्या होत्या आणि उन्हाला ठेवल्या होत्या, त्या पण मस्त अशा सुकल्या होत्या. तर बघू शकता तुम्ही. आणि बाहेरून पण अशा प्रकारेच घासायचं आहे मऊ घासणीनं स्पंजच्या, खूप छान फ्रीज निघतं. आणि नंतर थोडंसं ओलं कापड करून पुसून घ्यायचं सर्व. तर अशा प्रकारे मी दोन तीन वेळेस पुसून घेतलं, एकही डाग उमटत नाही. आणि शेवटी कोरड्या कापडानं आपल्याली पुसून घ्यायचं आहे. तर खूप छान निघलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि अटॅ अटॅचमेंट वगैरे पण आपल्या वाळल्या होत्या, त्या पण आता सेट करायच्या होत्या. एकदा आतमधून कोरड्या कापडानं पुसून घेतलं, बघू शकता किती चकाचक निघला आहे. नंतर अटॅचमेंट वगैरे सेट करून ठेवल्या आणि इकडच्या दरवाजाच्या अटॅ अटॅचमेंट पण काढायच्या. कुणी कुणी काय करतं, इकडल्या काढत नाही, फक्त आतमधल्याच काढतं. तर त्या पण मी काढल्या होत्या. तर बघू शकता त्या पण मी सर्व व्यवस्थित अशा बसवून घेतल्या. आणि एकदा कोरड्या कापडानं पुसून व्यवस्थित घ्यायचं, कारण पाण्याचे डाग वगैरे उमटलेले असतात.
ते पण दिसायला नको. तर बघू शकता किती छान आणि सुंदर निघलं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं निघलं आहे आपलं फ्रीज. तर मला गाद्या वगैरे आणायच्या होत्या गच्चीवरल्या, त्याच आणल्या आणि खूप छान अशा वाळल्या होत्या. इथं चार वाजले होते तरी मला सर्व करण्यासाठी. बघू शकता ते पण सेट केलं मी सर्व. आपले कव्हर पण सकाळी मी लवकरच धुवून गॅलरीमध्ये सुकाय टाकले होते, तुमच्यासोबत शेअर केलं होतं मी. तर ते पण इथं लावून घेतलं गाद्यांमध्ये. आणि आता बेडशीट वगैरे पण टाकायचे होते. ओवी पण इथं बघा ओवीचं कसं सुरू होतं, माझी हेल्प करत होती ओवी. इथं गाद्यांचे कव्हर वगैरे लावून घेतले मी. आता टाकायचे होते बेडशीट, तेच सुरू होतं माझं. ओवी बघा किती मस्ती करत आहे. एका गादीवर टाकून घेतलं. हे बेडशीट ना मी दिवाळीमध्ये घेतले होते डीमार्टहून, तर तुमच्यासोबत मी शेअर केले होते. कॉटनचे आहेत, तर मस्त असं बसले आहेत बेडशीट, कारण विचकत नाहीत काही नाहीत. कसे वाटले तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तोपर्यंत बाय बाय बाय. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.